जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare आपला नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा असा शिमगा पाहणार आहोत. अर्थातच आपल्या गोवळकोट चिपळूण गोवळकोटचा शिमगा. आणि आज ह्या व्हिडिओमध्ये खूप छान असं ऐतिहासिक महत्त्व आहे या शिमग्याला. करंजेश्वरीची पालखी तिथून गडावरती जाते, गडावरून आपल्या भाविकांच्या भेटीला निघते, असा पूर्ण संपूर्ण पल्ला आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर रोहित आपण Rohit Bare यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर करंजेश्वरीचा शिमगा पाहूया.
स्वागत आहे तुमचं. अ, अतिशय चांगल्या पद्धतीत आपला शिमगोत्सव होत आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे आणि शा- अ, इथं करंजेश्वरी मातेचा शिमगोत्सव वेगळ्या कारणाने ओळखला जातो, ते म्हणजे चौगुले कुटुंबाकडे भरली जाणारी ओटी आहे. ही काय नेमकी परंपरा आहे, कधीपासून हे चालू आहे?
श्री देव सोमेश्वर श्री देवी करंजेश्वरी देवस्थान हे पेटमाप, गोवळकोट आणि मांजरी काशी हे तीन <clears throat> ग्राम तिन्ही ठिकाणचं ग्रामदैवत आहे. असं असलं तरी देखील ही पटवर्धन गोळे दीक्षित अशा <clears throat> ब्राह्मण कुलातील लोकांची ही कुलदेवता आहे. आणि ह्या करंजेश्वरी देवस्थानला फार पूर्वीपासून आठव्या दशकापासून ह्या देवीचं अस्तित्व आहे, कारण पटवर्धन कुलातील लोकांची नावं हे आठव्या दशकापासून आहेत आणि त्यामुळे त्यांची कुलदेवता जी आहे ती त्यापूर्वी निश्चितपणे अस्तित्वात असली पाहिजे. त्यामुळे ह्या देवस्थानाला अनन्यसाधारण पुराण कालापासून महत्त्व आहे. तर जी गोविंदगडाला शिवाजी महाराजांनी देखील भेट दिली दिलेली आहे, याची देखील पुरातन <clears throat> ज्या माहिती आहे त्याच्यामध्ये ते उल्लेख आहेत. या देवीचा जो शिमगा आहे हा शिमगा हा एक आगळावेगळा शिमगा आहे आणि ह्या शिमग्याच्या दिवशी जेव्हा पालखी देवळातून या शिमग्यासाठी बाहेर पडते. त्यानंतर ह्या चौगुले कुटुंबियांकडे ही मानाची आरती दरवर्षी केली जाते. ही परंपरा गेले शेकडो वर्ष ही जपली गेली आहे.
मग आज जमा झालेले इथे शिमगा आहे, जसे भावानी पण आता आधी सांगितलं, ते शिमगा आज पूर्वी किती वर्ष, जसं आठव्या दशकापासून सांगितलं की हे देवीचं काम चालू आहे. आणि आमच्या घरी मी स्वतः शंभर वर्ष बघतो, माझ्या वडिलांची वय नव्वद वर्ष होती आणि वारून गेले. कायम इथे येते. त्याच्या आधी आमचे काका होते, आजोबा होते, पंजोबा होते, त्याच्या त्या काळात सुद्धा इथं पालखी आलेली आहे. आणि जुन्या लोकांनी ही हिंदू मुस्लिम एकता ठेवून इथं पालखीला इथं मान देऊन इथं येऊन इथे तिची ओटी भरून देऊन हमेशा जात जशी जाते आणि ती सदा आम्ही आज अजूनपर्यंत चालू ठेवलेली आहे. आणि इथं पालखी येते, लोक येतात आणि तसा ओटी निघते आणि सन्मानाने इथून ती परत जाते. आणि ही पालखी येणं ही हिंदू मुस्लिम लोकांसाठी एक एक मिसाल आहे. आणि ह्याच्याबद्दल मी हे सांगेन की लोकांनी ह्याबद्दल विचार केला पाहिजे की आज पॉलिटिकल इश्यू होतात आणि लोक आपसात झगडं करतात, तर त्याबद्दल इथं येऊन लोकांनी बघा, हे गोलकोटची शिमगा येऊन बघा की गोलकोटच्या शिमग्यात कसे लोक येऊन मिळतात, एकामेकाशी मिळतात, एकामेकाच्या गळे लागतात. हिंदू मुस्लिम हे सर्व भावना विसरून एकामेकाच्या गळे लावून हे शिमग्याच जो सण आहे त्याला पूर्ण करतात.
आपण आता जरा अ, गोवळकोटच्या शिमग्याबद्दल थोडे काकांजवळ माहिती घेऊया. नमस्कार काका, अ, आपलं जरा नाव सांगू शकाल?
मी उदय जुळे, देव श्रीदेव सोमेश्वर श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थानचा विश्वस्त सेक्रेटरी प्लस या देवीचा खांदकरी म्हणजे भोईराज आहे आणि देवीची सेवा ही आम्ही करत असतो दरवर्षी.
अ, आपला शिमगा उत्सव कधी सुरू होतो, किती दिवसाचा असतो आणि काय रो आपलं रुटीन असतं ते जरा सांगू शकाल?
आपल्या सर्वांना माहिती असेल कदाचित कोकणातला शिमगा हा सर्वपरिचित आहे, त्याला विशेष महत्त्व आहे, कारण प्रत्येक वेळी देवळं देऊळ देव हा देवळात असतो आणि कोकणामध्ये अशी पद्धत आहे की वर्षातनं एक वेळ देव देवळातून बाहेर निघून लोकांच्या भेटीसाठी घरी येतो, घरोघर जातो आणि लोकांना आशीर्वाद देतो. ही एक वेगळी परंपरा कोकणातली आपली आहे, त्यासाठी हे कोकणातला शिमगा हा प्रसिद्ध आहे. आणि त्या पद्धतीने हा आपल्या श्रीदेव सोमेश्वर श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थान गोवळकोट पेटमापमधील हा शिमगा देखील प्रसिद्ध आहे आणि हा आदर्श गुलाल मुक्त शिमगा असं या शिमग्याची ख्याती आहे.
बरोबर
आज या पालखीचं मंदिरातून प्रस्थान होतं.
बरोबर
ही सर्वप्रथम पालखी आपल्या गोळकोटमधील एक चौगुले म्हणून जे मानकरी आहेत, मुस्लिम मानकरी आहेत, त्यांच्याकडे सर्वप्रथम जाते.
बरोबर बरोबर
त्यांच्याकडे मा मानाची ओटी घेऊन तिथून निघते पालखी आणि ती पालखी ग- गोविंदगडावर येते.
बरोबर.
आई रेडजाईचं दर्शन, त्या रेडजाईची भेट होते.
बरोबर.
जगताप कुटुंबियांची या ठिकाणी मानाची आरती होते आणि इथून ती पार पालखी प्रस्थान ते पेटमापकडे होतं, अर्थात श्रीदेवी करंजेश्वरीच्या माहेराकडे तिचं प्रस्थान होतं आणि पालखी अ, पेटमापमध्ये जाते.
बरोबर. बरोबर.
पेटमापमध्ये गेल्यानंतर उद्याचा एक दिवसाचा मुक्काम असतो. उद्या सकाळी ती पालखी अ, पेटमापमध्ये पोहोचेल. उद्याचा मुक्काम आहे त्या ठिकाणी देवीला आवडीचा असं म्हटलं जातं की तमाशा हा एक कार्यक्रम तिथं केला जातो आणि देवीचा मुक्काम असतो, तमाशा त्या कार्यक्रम असतो.
बरोबर.
आणि तिसऱ्या दिवशी अ, पेटमापमध्ये अ, सहाण्या म्हणजे आपले म- हे आहे भाटण आहे ज्या ठिकाणी वाळवंट आहे, त्या वाळवंटावर शेरणेचा कार्यक्रम असतो.
हां. बरोबर.
म्हणजे अर्थात तिसऱ्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस प्रस्ताव प्रस्ताव देवीचं मार्गक्रमण हे गोळकोटकडे पुन्हा होतं सासराकडे, त्यावेळेस हा शेरणेचा कार्यक्रम होतो.
बरोबर.
हा कोकणातला एक महत्त्वाचा असा शेरणे काढण्याचा जो कार आहे कार्यक्रम तो असा आहे की त्या ठिकाणी ज्याचा नवस असतो तो आपल्या अर्ज देवीकडे लावून ते शेरणं असतं.
बरोबर.
ते शेरणं त्या ठिकाणी वाळवंटामध्ये फार मोठं वाळवंट आहे, त्या ठिकाणी मोठी जत्रा असते.
बरोबर.
जवळजवळ अ, एक अ, साधारण एक चार ते पाच हजार पाच हजार म्हणण्यापेक्षा एक दहा सात आठ हजार लोक त्या ठिकाणी असतात.
जास्त आहे. बरोबर, बरोबर. बरोबर.
अ, त्याची गणती करता येत नाही कधी कधी, अशी परिस्थिती, फार मोठी जागा असल्यामुळं आणि मोठी जत्रा त्या त्या ठिकाणी असते.
बरोबर. <chuckles> खूप मोठा आहे. बरोबर.
त्या मोठ्या वाळवंटात शेरणे लपवले जातात.
बरोबर.
जवळजवळ साधारण ऐंशी ते शंभर असे शेरणे जे नवस असतात ज्यांचे, त्यांचे लपवले जातात.
हां.
स्वतःहून त्यांनी रात्री आपले शेरणे स्वतःहून लपवायचे असतात, कुणाकडे हातात द्यायचे नाही, त्यांनी स्वतःहून लपवायचे असतात शेरणे.
बरोबर.
आणि दुसऱ्या दिवशी अर्थातच अ, म, पालखीच्या तिसऱ्या दिवशी ते शेरणे काढायला पालखी त्या ठिकाणी जाते, वाळवंटात जाते.
हां.
शेरणे देवीच्या निशाणामार्फत काढले जातात. फार अगाध महिमा देवीचा आहे, त्याचं प्रत्यंतर अनेक लोकांना आलेलं आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर तिथून पालखीचं प्रस्थान हे गोळकोटकडे होतं, अर्थात तिच्या सासऱ्याकडे होतं.
हां.
आणि अशा पद्धतीने अ, शिमग्याची सांगता ही चौथ्या दिवशी देवळात होते. कोकणातले बरेचसे शिमगे हे होळीनंतर अ, गावोगाव पालखी जाते, परंतु या करंजेश्वरी देवीचा शिमगा हा चौथ्या दिवशी मात्र देवी देवळात जाऊन शिमगा समाप्ती होते.
चालवतात. बरोबर.
फार मोठा जल्लोषाचा हा शिमगा असतो.
बरोबर, बरोबर.
अनेक जणांना त्याची प्रचिती प्रचिती आलेली आहे.
बरोबर.
असे देवीचा महिमा अगाध आहे.
ओके. The खूप छान माहिती दिलीत आणि आपलं खूप खूप मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
<chuckles> ओके.
नाक्यामध्ये सुंदर अशी सजावट केलेली आहे. आपण पाहू शकता समोर देवीचं फोटो फ्रेम दिसत आहे. सुंदर असं एक नजारा आहे. लहान मुलंही ढोल वाजवण्याचा आनंद घेत आहेत. आपण पाहू शकता समोर.
बाबडे दोन आहेत बघ, बाबडे आहेत. कुठे बाबडे आहेत? हो काय नाही.
आपण पाहू शकता आता गडावरचा माहोल कसा तयार झालेला आहे तो. ही खूप अशी शिवाजी महाराजांच्या काळापासून ही प्रथा चालत आलेली आहे. पाहू शकता किती सुंदर असा माहोल तयार झालेला आहे. तर मागे आपल्या तोफाही ठेवलेली आहे. पालखी अं, गडावरून प्रस्थान झालेली आहे आता.
आम्ही चांगलं
हे त- किती हा किती?
नको नको बोलली ना.
हातात घे, हातात घे.